आपण सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरण राहिलं पाहिजे. नागपूरचा आतापर्यंतचा माझा अनुभव असा आहे की नागपूर ये बोलते की अमन का शहर आहे, त्याच्यामुळे याला कुठेही गालबोट लागता कामा नये अशी आमची इच्छा आहे. त्याच्यामुळे अतिरिक्त बळाचा वापर करण्याचीही आमची इच्छा नाही, परंतु नाविलाजाने त्या ठिकाणी आम्हाला करावं लागतं. अश्रुधुराचं मॉब मॉबला कमीत कमी इजा करावी त्या दृष्टिकोनातून मॉब पांगवण्यासाठी आम्ही अश्रुधुराचा वापर करतो.
दोन वाहनं जाळण्यात आली.
नाही, आपण आपण मला थोडंसं काम करू द्या, आपण नंतर बोलूया.